राम मंडळी, कसं आहे मग पीक? कापूस, सोयाबीन, कांदे, बाजरी सगळं चांगलं असेल. आणि जर ते सगळं चांगलंच आहे तर अजून एक गोष्ट आपल्याला करायची आहे, जिच्यासाठी फक्त पाच दिवस शिल्लक आहे. म्हणजे पंधरा सप्टेंबरपर्यंतच आपण ई पीक पाहणी या पिकाची करू शकतो. फक्त कापूसच नाही तर सर्वच पिकांची. तर आतापर्यंत जर ई पीक पाहणी केलेली नसेल तर सगळ्या शेतकऱ्याला विनंती की त्यांनी ई पीक पाहणी करून घ्यावी. कारण जर तुम्ही ई पीक पाहणी केली तरच आपल्याला शासनाकडं हे पीक लावल्याची नोंद करता येईल, म्हणजे जे कोणतं शेतामध्ये असेल. आणि तुम्ही जर ही पीक पाहणी केलेली नसेल तर शासन दरबारी आपली जमीन पडीक नोंदीला जाते. ऐकलंच असेल गावातल्या चौकामध्ये तहसीलच्या महसूलच्या लोकांनी हे सांगितलं असेलच. जर आतापर्यंत केली नसेल तर करून घ्या. तुम्हाला येत नसेल तर कुणाला तरी करायला सांगा. सी एस सी चालकाला, आपल्या कुटुंबातील जे मुलं हे मोबाईल वगैरे चालू शकते ते करू शकते. सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही म्हणताना आम्हाला अनुदान पीक विमा नाही पाहिजे, पण त्याच्या पुढे जाऊन सांगतो, हे पीक विकण्यासाठी जे हमीभाव केंद्र आहेत ना त्याला देखील ई पीक पाहणी लागते. त्याच्यामुळं अनुदान, पीक विमा, हमीभावावर सोयाबीन, कापूस विक्री करायची असेल तर ई पीक पाहणीची नोंद लागणारच आहे. त्यामुळे राहिलेल्या पाच दिवसात आपली ई पीक पाहणी करावी, अन्यथा त्यानंतर कुणीही तुमची ई पीक पाहणी करायला येणार नाही. कुणाचंही ही माहिती देण्यासाठी म्हणजे कुणीही ह्या माहिती देण्यासाठी वेळ देत नाही आहे. माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे की पुन्हा नंतर आपण ई पीक पाहणी केलेली नसल्यामुळं आपला कापूस हमीभाव केंद्रावर शिशायला जाणार नाही. आपली जर सोयाबीन असेल तर ती नाफेडच्या खरेदी केंद्रावर जाणार नाही. त्याच्यामुळे सगळ्यात महत्त्वाचं असं आहे की ज्या पिकाचा पीक विमा काढलेला आहे, जे पीक आपल्या शेतात आहे त्याची ई पीक पाहणी आवर्जून करून घ्यावी. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.